Hi guys, welcome back to a new blog. तर आज आहे नागपंचमी आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे ना, मी नागनरसोबा सांगितला होता त्यांना काल आणायला, पण त्यांनी काही काल आणला नाही आणि ते विसरून गेले. आणि त्यानंतर मी पण रात्री विसरून गेले. ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ह्या माहिती होत्या, पण मी नाही बनवल्या. तर भैयाला म्हटलं की तू नागनरसोबा घेऊन ये.
सकाळी उठून इथल्या जवळच्या
किराणा स्टोअर मध्ये तो आम्हाला भेटला, तो घेऊन आल्या, पण त्याच्यासोबत काही लाह्या भेटल्या नव्हत्या. म्हटलं देवाला लाह्याचा प्रसाद तर पाहिजे. तर मग मी काय केलं, सकाळी ज्वारी भिजत घातली आणि आता 7 तास तरी ती भिजवायला पाहिजे. 7 तास होता होता आता जवळजवळ 3 वाजलेत आणि आता म्हटलं आपण पूजा करून घेऊयात. हो, आणि श्रावचं मध्ये आई आई चालू आहे. तर म्हटलं आता चांगली भिजली असेल तर आपण त्याच्या लाह्या बनवून घेऊया आणि त्यानंतर मग पूजा करूया. पूजेला भरपूर उशीर झालेला आहे आणि आज उपवास पण आहे. पहिल्यांदा पूजा करते आणि त्यानंतर मग काहीतरी खाते. सकाळी वेपर्स खाल्ले होते, पण अजून काही मग पूजा झाली नाहीये, तर पूजा वगैरे करून घेते. आणि चला लाया होतात का नाही त्या पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या आणि आजच्या भावाच्या उपवासाच्या खूप खूप शुभेच्छा. चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ते आपण लाया बनवून घेऊया आणि त्यानंतर मग तुम्हाला पण दाखवते की होत आहेत का नाही.
तसं बघितलं तर मी पण पहिल्यांदाच बनवते ज्वारीच्या लाह्या. पण म्हटलं जर चांगल्या झाल्या ना तर तुमच्यासोबत पण शेअर करूया. माझ्यासारखा जर प्रॉब्लेम तुम्हालाही आला तर थोडीफार हेल्प होऊन जाईल तुम्हाला. तर त्यासाठी मी काय केलं होतं, एक पातेल्यामध्ये पाणी गरम केलं होतं सकाळी 8 वाजता आणि त्यामध्ये थोडीशी ज्वारी टाकली होती. ती थोडीशी उकळून दिली आणि त्यानंतर रुमालाने गाळून घेतली आणि एका चांगल्या रुमालामध्ये बांधून ठेवली. आता जवळजवळ 3 वाजले, म्हणजे 7 तास भिजून दिली आणि त्यानंतर मग तिला काढली. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये ती ज्वारी टाकली आणि हलवून घेतली. तुम्ही झाकण ठेवून पण हलवू शकता किंवा मग डायरेक्ट चमच्याने पण हलवू शकता. छान अशा लाया बनवून तयार झाल्या आणि त्या सगळीकडे उडतायत बघा, एकदम मस्त. मला नैवेद्याला पाहिजे होत्या तितक्या झाल्या आहे तर बस झालं आहे. आणि झाकण ठेवून तुम्ही असं पॅन डायरेक्ट हलवू पण शकता किंवा मग चमच्याने पण हलवून घेऊ शकता. आणि बघा भरपूर सारी ज्वारी होती, पण थोड्याशा लाह्या तरी बनवून झाल्या आहेत.
तर आपला मेहनतीचं फळ एवढ्या लाह्या तर बनवून झाले आहेत. आणि हो तेवढं ताट हे बघा श्रावा घेऊन आली आहे. तर तेवढ्या ताटाच्या आम्ही ज्वारीच्या लाह्या बनवल्या होत्या, त्यामध्ये आम्हाला एवढ्या चांगल्या भेटल्या आणि एवढ्यामध्ये आमच्या प्रसादाचं काम होऊन जाईल. तर चला आता पूजा वगैरे मांडतो आणि यासोबतच आपण फुटाण्याचा आणि दुधाचा पण प्रसाद दाखवणार आहे. तर चला आधी पूजा करूयात आणि नंतर मग प्रसाद दाखवूया.
नागपंचमी म्हटलं की नागनरसोबाची पूजा, तर अशी पूजा मी कधी केलेली नाही आहे, जे आत्ता मी करणार आहे. याआधी मी जेव्हा कधी पूजा केली ती वारुळाला जाऊनच केलेली आहे. माझ्या माहेरी पण महादेवाच्या मंदिरामागं खूप मोठं वारुळ आहे आणि सासरी पण आमच्या शेताजवळ छान वारुळ आहे, तर तिथंच जाऊन पूजा केलेली आहे. पहिल्यांदाच अशी पूजा करते, म्हणजे नागनरसोबाची पूजा करतो आम्ही, पण असं पाटावरती नाग नागिन काढून पहिल्यांदाच करते. तर मी यूट्यूबवरती बघितलं होतं की तुम्ही जर वारुळाला नाही जाऊ शकले तर तुम्ही असं एक नाग नागिन आणि त्याचे 2 छोटे बाळं या पद्धतीने काढू शकता आणि त्यांची पूजा करू शकता. म्हटलं चला आज आपण ते ट्राय करू बघूयात. तसं पण आपण वारुळाला जाणं शक्य नाही आहे, तर श्रावची तर छोटी मोठी मदत चालूच आहे. आणि आमच्या माहेरी असं होतं ना की एक मोठ्या लिंबाचं झाड होतं आणि त्या मोठ्या लिंबाला इतका मोठा झोका बांधायचे आणि माझ्या मम्मी काकी त्या सगळ्याजणी 5-5 झोके खेळायच्या. तो झोका जवळजवळ पोळ्यापर्यंत असायचा, इतका मोठा झोका बांधलेला असायचा. आता ती प्रथा थोडीशी कमी होत चालली. आता मम्मी त्या पण झोका खेळत नाही. मेन म्हणजे तो लिंबच तोडलाय आणि त्यानंतर मग दुसरीकडे काही झोके वगैरे बांधले जात नाही. तर तेव्हा आम्ही खूप झोका खेळायचो. त्यानंतर आमच्या घरी लिंबाचं झाड होतं, त्याला पण आम्ही झोका बांधून द्यायचे पप्पा आणि माझी आजी, तर मग तो पण खेळायचो आम्ही. पण आत्ता असं झालं आहे ना की लग्न झाल्यानंतर मी झोके खेळलेलेच नाही आहे. असं म्हणतात ना सुवासिनींनी 5 झोके खेळायचे असते, तसं काही आमच्या इकडं नाही आहे. माझ्या सासरी लहान मुलांसाठी आम्ही नागपंचमीला झोके बांधतो, पण मोठ्या बायका आमची तर नाही खेळत. सो मी त्या काही खेळलेलं नाही आहे. आणि सकाळी असं झालं की भैया म्हटलं जेवण कर, म्हटलं नाही मला उपवास आहे. तो म्हणे कसला उपवास आहे तुला? म्हटलं नागपंचमीचा. आणि नागपंचमीच्या दिवशी भावाचा पण उपवास धरतात, तर तो उपवास आहे. तो मला काय म्हटला माहिती का की दीदी नागपंचमीला काही भावाचा म्हणून किंवा भावासाठी उपवास नाही धरत, तुम्हाला साप चावू नये किंवा नाग चावू नये ना म्हणून तुम्ही उपवास धरत असता आणि आम्हाला म्हणता की भावासाठी उपवास धरतोय. तर प्रत्येकाचा भाऊ मला माहिती असाच असणार आहे किंवा असाच बोलत असणार आहे. भावानं जर आपण चांगली गोष्ट केली ना त्यांच्या मनात असतं, पण ते कधी कबूल करत नाही की माझी दीदी किंवा माझी बहीण माझ्यासाठी असं करतीये. असो पण काही असो, त्याच्या बोलण्यावरती ना आम्ही दोघं भरपूर हसलो होतो. आणि आता बघा आमच्या बोलण्या बोलण्यामध्ये पूजा पण झाली आहे. तर फुटाण्याचा आपण बनवलेल्या लाह्यांचा नैवेद्य दाखवला आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे आणि नागिन पण पूजली आहे, नरसोबा पण पूजला आहे आणि दिवा उदबत्ती लावून छान पूजा झाली आहे.
तर चला आता पूजा वगैरे झाली, आता बाकीच्या गोष्टी बघूया. हा ते बघा लाया दे म्हणतीये खायला आणि मला घाल म्हणतीये. तर चला आता तिला लाया खाऊ घालते. पुढे काय काय होतं ते तुमच्या सोबत कंटिन्यू करते, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
खाऊ छान झाला आपला, इकडं बघ छान झालता, आवडला तुला? छान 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 झाला आहे, छान छान कर ग एकदा, छान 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 छान.
तू बाप्पा केला का आता?
हो हो म्हणायला तुला असं डुलायला कुठे शिकवलं? मामानी? मामानी शिकवलं ना असं? हा.
लाया तर बनवल्या पण सगळीकडे त्या उडल्या होते त्याचे दाणे खिडकीमध्ये, किचन ओट्यावरती आणि खाली सुद्धा सगळे सांडले होते. म्हटलं आधी ते साफ करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला खायला काहीतरी बनवूयात. आणि बघा तुम्ही म्हणत असताना की रॅकमध्ये पेपर का नाही टाकीत, तर याच कारणामुळे श्राव सगळे फाटते आणि खाली टाकून देते, मग मला ते उचलत बसावं लागतं म्हणून नाही टाकत.
एखाद्या दिवशी ना आपण पूर्ण काहीतरी विसरून जातो, तसंच माझ्यासोबत झालं. काल मी डाळ तांदूळ भिजायला घातले, तुम्हाला दाखवले होते आणि 24 तासाच्या वर झालं, पण मी वाटायची विसरून गेले, झाकून ठेवले होते, मी बघितलेच नाही. पण आता मी खारे शेंगदाणे करूयात म्हटलं, पूजा झाली आहे आणि भूक लागली आहे. आता उशीर इतका झालाय ना, 6 वाजू नको, तर उशीर इतका झालाय की खिचडी पण भिजायला घातली नव्हती आणि दुसरं काही बनवायला पण म्हटलं नको आता बनवायला, आता डायरेक्ट स्वयंपाकच करूयात.
तर खारे शेंगदाणे खाऊयात म्हटलं, त्यासाठी शेंगदाणे बनवायला घेतले. तर बघितलं की डाळ तांदूळ तसेच राहिलेत माझे. आता ते पहिल्यांदा वाटून घेते आणि त्यानंतर मग माझ्यासाठी खारे शेंगदाणे बनवून मस्त शेंगदाणे खाते.
दुपारी लक्षात आलं होतं माझ्या वाटायचं, पण शाहू झोपलेली होती, त्यामुळं मी थोडंसं स्किप केलं. म्हटलं मिक्सरच्या आवाजाने ती उठून जाईल. एकदा जर वाजवला ना तर नाही उठत ती, पण मग जास्त वेळ जर मिक्सर वाजत राहिलं तर मग ती उठती. म्हणून म्हटलं चला आता बनवून घेऊयात. आणि हे बघा मस्त असं बॅटर आपलं बनवून झालं.
बा
शाहू खेळती तोपर्यंत मी खारे शेंगदाणे बनवून घेतले आणि एकदम छान क्रिस्पी झाले.
तुला नाही खायचे? छान आहे, छान आहे का?
आत्ता वाजले होते 5:30 आणि आता म्हटलं 7 वाजेपर्यंत आपण तर मोकळंच आहे, मग करायचं काय, मोबाईल स्क्रोल करत बसूच. तर म्हटलं चला इस्त्री करून घेऊया. उद्या करणार होते सगळी, पण म्हटलं आज जर थोडे केली तर मग उद्या त्याला थोडेसे कपडे राहतील आणि एकखटी लोड येणार नाही. सो ती इस्त्री करायला घेतली आणि असंच आपण थोडाफार टायमिंग युटिलाइज केलं ना तर मग आपलं काम पण पटपट आवरतं आणि एक्स्ट्राचा जो टाईम आहे ना तो पण वापरला जातो आणि लोड पण येत नाही जास्त. तर आता दोघांचेही कपडे ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ठेवून दिले म्हणजे मग त्यांना पण शोधायला सोपं जातं. आणि इस्त्री घरी केल्यामुळं ना तेवढा पण फायदा होतो की मग एकदम छान इस्त्री होती आणि पैसे पण वाचतात. आता बरोबर 7 वाजले आणि आता मी स्वयंपाकाला लागले. आज काय मेन्यू करावा हा विचार चालू होता. नंतर म्हटलं मस्त वांग्याचं भरीत करूया. त्यासोबत घरून दूध आणलेलं होतं तर दूध पण होतं बरंचसं आणि 2-3 दिवसानंतर मग त्या दुधाची तेवढी टेस्ट राहत नाही चहा बनवण्यासाठी, तर त्या दुधापासून आता खीर बनवूयात म्हटलं. तर एकदम सिंपल पद्धतीने मी खीर बनवत असते. म्हटलं चला त्याची रेसिपी थोडीफार तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी थोडेसे ना बासमती तांदूळ आपले भाजून घेत असते. थोडेसे लालसर कलरचे झाले का मग त्याला मिक्सरमधून आहे ना एकदम बारीक करून घेते आणि दूध उकळायला ठेवून देते. आता दुधामध्ये ना थोडीशी पावडर जी एकदम बारीक केलेली ना ती टाकायची आणि 1-2 ग्लास पाणी टाकायची. त्यामध्ये थोडीशी विलायची, थोडंसं मीठ आणि त्यानंतर साखर घालून घ्यायची भरपूर. त्यानंतर थोडंसं गावरान तूप घालायचं आणि त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स असतील तुमच्याकडं तेवढे सगळे टाकून मस्त अशी खीर बनवून घ्यायची. खूप छान लागते आणि टेस्टी खीर होते. त्यासोबत पुऱ्या केल्या आणि मग वांग्याचं भरीत केलं होतं, त्यासोबत त्यांच्यासाठी मस्त एक भाकर केली. तर छान असा स्वयंपाक झाला होता आणि त्यानंतर जेवण केलं. तसं पण उपवास होता आणि देवाला पण नैवेद्य दाखवायचा होता, तर मग असं छान काहीतरी बनवलं तर देवाला पण होतं आणि आपल्याला पण होतं. चला आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय, भेटूया उद्या अशाच एका नवीन.